गुलमोहर रेस्ट हाऊस रोकड प्रकरणी अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटलांवर खंडणीसह इतर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करा, धुळे जिल्हा न्यायालयाचे आदेश. धुळ्यातील गुलमोहर रेस्ट हाऊस रोकड प्रकरणी विधिमंडळ अंदाज समितीचा धुळे दौरा महागात पडणार आहे. शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय अंदाज समितीचे अध्यक्ष शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांचेमध्ये यामध्ये अडकण्याची चिन्हे आहेत. धुळे पोलिसांनी याबाबत अदखलपात्र गुन्हा दाखल केला होता. त्याविरोधात माजी आमदार अनिल गोटे यांनी धुळे जिल्हा न्यायालयात याचिका दाखल केली होती. याची सुनावणी होऊन या प्रकरणात अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्यासह अन्य जणांवर खंडणीसह अन्य गंभीर कलमांच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचा आदेश जिल्हा न्यायालयानं दिले आहे, अशी माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली आहे. या आदेशामुळे पोलीस आणि सरकारी प्रशासन चांगलेच अडचणीत आले आहे.
माझी काय भूमिका असेल, कोर्टाची काय भूमिका असेल, ते माझी भूमिका आहे.
नाही, ज्यावेळेस इथं हे लोक आलेले होते, तुम्ही तिथे किशोर
अहो, आम्हाला बोललं पाहिजे त्यांनी आयडेंटिफाय करायला. आम्ही सांगू ना कुठल्या डिपार्टमेंटचा माणूस आहे.
एन फॉर महापालिका.
एम फॉर महापालिका, आर फॉर रेशन दुकान.
80 लाख.
काय सरकारला करायचं नाही, सरकार दाबून टाकायचं आहे. आम्ही दबून देणार नाही. काय?
हायकोर्टाचं बोलतात.
शंकरराव भाऊराव चव्हाण आणि ज्या वेळेला मी त्यांच्यापुढे हे ते फक्त बिर्याणीला वापरतात, हा कशा पद्धतीने गल्फ कंट्रीमध्ये जातो हे ताबडतोब चौकशीचे आदेश दिले. त्यावेळेला ते मुख्यमंत्री नव्हते. या सरकारमध्ये प्रशासनामध्ये इतकं अधपतन झालं आहे की सरकारी वकिलांनीच आरोपींची वकिली केली. केस काय आहे? महाराष्ट्र सरकार विरुद्ध किशोर काशीनाथ पाटील आणि राजकुमार मोगले. सरकारी वकिलांनी या आरोपींना कशी चुकीची कलम लावतायत आणि आरोपींना कसा त्रास होतो हेही सांगितलं. वकील कोणाचे, सरकारचे का आरोपींचे? काय?
अण्णा, या प्रकार.